कसं आहे सर, आता मी एक गावचा नागरिक म्हणून त्यांच्याविषयी जी काही मला माहिती आहे, तर त्यांची जी परिस्थिती आहे ती थोडी म्हणजे फार बिकट परिस्थिती आहे, नाजुकीची परिस्थिती होती आणि लहानपणापासून गरिबी गरिबी असल्यामुळे लोकांकडनं किंवा काही बँकेकडनं असं कर्ज घ्यायचं आणि आपला व्यवहार चालवायचा. या गरिबीमधूनच त्यांनी हे मुलांचं शिक्षण, हे घरचं सर्व काही आपला परिवार चालवणे, त्याचबरोबर शेती आणि लोकांच्या इथे नोकरी करायची. ते ते मला वाटतं त्यांना एक दीड एकर शेती असेल फक्त, एवढी शेती पण नाही आणि कोरडवाहू शेती आहे. आता कोरडवाहू शेती तर कधी दुष्काळ आहे तर कधी पाऊसच नाही.
काय कर्ज वगैरे किती कर्ज?
सर आहे, त्यांना कर्ज आहे. मला वाटतं त्यांना जवळपास तीन चार लाख रुपये तरी ते तीस चाळीस असं हजार रुपये त्यांच्यावर सरकारी कर्ज आहे. पुन्हा आता हा उदरनिर्वाह पाहुण्या हा उदरनिर्वाह भागवण्यासाठी परिस्थिती हालाकीची असल्यामुळं कधी पाहुणे रावळ्याकडनं घ्यायचं, कधी आपल्या भावकीच्या लोकांकडनं घ्यायचं, कधी आमच्याकडनं घ्यायचं.
पाहुणे रावळे. बरं, कधी त्यांच्या डिप्रेशनमध्ये आहे.
आणि की हमेशा त्यांनी नैराश्य नैराश्य दाखवायचं, काय करावं हो, खूप प्रयत्न करू लागलोय पण कुठूनही काही जमत नाही, पैसे येत नाही गेलेत. त्यात बघा आता शेतीकडे बघायला गेलं तर शेतीची अशी परिस्थिती झाली की जेवढी जमीन आहे ते पूर्ण पाण्याने आता त्या हे एवढं अति पाणी झालं की ते पाण्यामुळे ते जमीन सुद्धा त्यांची आता नापीक बनून गेली. त्याच्यामुळे हे त्यांना खूप वाईट वाटू लागलं.
आता एकंदरीत महाराष्ट्राचा.
कसं आहे, सरकारने वेळोवेळी मदत करायला पाहिजे. फक्त आश्वासन देते सरकार की आम्ही तुम्हाला कर्जमाफी करू, आज बँकेत पडतील उद्या बँकेत पडतील, पण आतापर्यंत कुठली कर्जमाफी नाही किंवा त्याच्यावर काही विचारही नाही, फक्त आश्वासन. तर मला असं वाटतं की शासनाने आश्वासन न देता शेतकऱ्यांची जी काही मागण्या आहेत किंवा जी काही म्हणणं आहेत तर त्या मागण्याकडे म्हणण्याकडे लक्ष द्यावं. आणि असे हे जे गोरगरिबांकडून जे काही या आत्महत्येला प्रवृत्त लोक होऊ लागलेले आहेत तर या आत्महत्येच्या प्रवृत्तीतून थोडंसं दूर त्यांना हे करावं, त्याला मदत करावं. प्रत्येक शेतकऱ्याला असणारं जे जे काही शेतकरी अडचणीत आहेत किंवा जे काही वेळोवेळी त्यांनी मदत करायचं आश्वान आश्वासन देतात तर ते ते वेळोवेळी मदत करावं अशी शासनाकडनं अपेक्षा आहे आणि शासनाने ही दखल घ्यावी आणि कमीत कमी शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाहीत, होणारच नाहीत याकडे लक्ष द्यावं असं सरकारकडनं अपेक्षा आहे.
व्यंकटराव वाघमारे चेरा गावचा रहिवासी असून आज चेरा गावामध्ये मानव कुटुंबावर जे काही दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्यातून त्यांना सावरण्याची ईश्वर बुद्धी देव. आणि तसेच आज जे काय सध्या एवढं नुकसान व्हायला लागलेलं आहे त्या नुकसानीमध्ये ही एक भर पडलेली आहे. माने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, पण आता त्यांना उदरनिर्वाहासाठी काहीही शिल्लक नाही त्यांच्याकडे. आज त्यांचा माणूस गेला म्हणजे घरातलं सर्वस्वच गेलेलं आहे. आज त्याच्या हातातोंडाशी आलेला घात शेतातला ते पण शंभर टक्के पाण्यामध्ये गेलेला आहे, वाहून गेलेला आहे. पूर्ण सोयाबीन त्यांचं पाण्यात आहे. आज एक रुपयाची मदत कोणी देत नाही, सरकार हात पुढे करत नाही, नाही तर कोणी बघायला येत नाही. शासनाने मायबापाने याची थोडी खबरदारी घ्या. आणि आज त्या या कुटुंबामध्ये दोन्ही मुलं चांगले सुशिक्षित आहेत, पण आज नोकरी नाही. आमच्या गावकऱ्याकडून एक विनंती आहे की त्या कुटुंबातील एका तरी मुलाला शासकीय नोकरीवर आपण घ्यावं, एवढीच आमची विनंती आहे गावकऱ्याकडून.
माझं नाव अजित उत्तमराव माने. हो, असं जाणवत होतं. खूप दिवस झालं नैराश्य राहत होते. अं, काल शेताकडे गेले, थोडं शेताकडे जाऊन फिरून आले, सोयाबीन वगैरे पाहून आले आणि आल्याच्या नंतर नाराजच होते. आल्याच्या नंतर जेवण वगैरे काय केले नाही तर आणि सकाळी असं झालं.
तर आता नेम
आमच्या घरचे करता तैनच होते.
हां.
आता तैनं गेल्याच्या नंतर आमच्या तोंडचाच घास गेला. आमचं जे काही होतं ते त्यांच्यावरच. पप्पा होते सालगडी.
हं. तर एवढ्या ह्याच्यातून तुमचं शिक्षण वगैरे काही पप्पांनी कसं केलं काय?
हो, पप्पा लोन घेत होते पाहुण्या रावळ्याकडून, कधी भावकीतून, कधी शेजाऱ्यांकडून, असं खाजगी लोन घेऊन आम्हाला शिकवले. माझं बी ए झाले, माझ्या मोठ्या भावाचं बी ए बी कॉम केले, बी कॉम झाले त्याचं, असं करून शिकवले. सरकारकडे मागणी फक्त एवढीच आहे की आता आमच्या घरातला करता माणूस जे होता ते माणूस गेला, म्हणजे आमच्या तोंडचाच घास गेला. सरकारने फक्त याची नोंद घ्यावी, थोडीफार आम्हाला मदत झाली पाहिजे. जे आमचं देणं कर्ज वगैरे होतं त्यासाठी काहीतरी सरकारकडून मदत झाली पाहिजे. पण जर थोडीफार मदत झाली नोकरीसाठी तर बरंच आहे की, दिलीच पाहिजे एखादी.